प्रियाला आज पूर्ण दोन वर्ष झाली होती तिच्या आई-वडिलांना भेटून. ती भारतापासून लांब विदेशात तिच्या नवऱ्यासोबत राहत होती. आज तिच्या वडिलांचा वाढदिवस असल्याकारणाने ती खूप खुश होती, कारण आज ती तिच्या वडिलांना प्रत्यक्ष भेटून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार होती. ती त्यांना न सांगताच भारतात त्यांना भेटण्यासाठी येणार होती. ती त्यांना सरप्राईज देणार होती. आज तिचा आनंद गगनात मावत नव्हता आणि असणारही, कारण कोणत्याही मुलीला तिच्या आई-वडिलांना भेटण्याइतका आनंद कशातच नसतो. पण तिच्या संपूर्ण आशेवर पाणी फिरले होते, कारण घराबाहेर अवकाळी पाऊस सुरू झाल्यामुळे सर्व फ्लाईट लेट झाल्या होत्या, तर काही रद्द झाल्या होत्या. तिचं मन खूप उदास झालं होतं. जेव्हा पाऊस थांबतो तेव्हा प्रिया तिच्या नवऱ्यासोबत भारतात जाण्यास निघते. मागच्या दोन महिन्यांपासून तिचं तिच्या आई-वडिलांसोबत बोलणं झालेलं नसतं, कारण जेव्हा कधी ती तिच्या भावाला किंवा वहिनीला फोन लावायची तेव्हा ते दोघेही तिला हेच सांगायचे की आई आणि वडील बाहेर फिरायला गेले आहेत, ते घरी नाहीत, तू त्यांची काही काळजी करू नकोस, ते एकदम मस्त आहेत आणि फोन ठेवून द्यायचे. पण दोन महिने झाले तरीही तिचे एकदाही बोलणे झाले नाही, म्हणून तिला तिच्या आई-वडिलांची जरा काळजीच वाटत होती. तिला लवकरात लवकर तिच्या वडिलांना भेटायचं होतं, आईला पाहायचं होतं आणि तिची ही इच्छा लवकरच पूर्णही होणार होती. फ्लाईटमध्ये बसून ती तिच्या स्वतःच्या भूतकाळात हरवली. तिला तिचे बालपण आठवले की ती तिच्या आई-वडिलांची किती लाडकी मुलगी होती. दोघेही भाऊ बहिणींमध्ये प्रिया तिच्या आई-वडिलांची सर्वात जास्त काळजी घ्यायची. प्रिया खूपच संस्कारी आणि चारित्र्यवान मुलगी होती. जेव्हा प्रियाचे शिक्षण पूर्ण होते तेव्हा तिचे आई-वडील तिचे लग्न करायचे ठरवतात आणि यानुसार प्रियाला बघायला मुलगाही येतो. तेव्हा तो तिला पाहता क्षणी तिला पसंतही करतो. लग्न ठरतं आणि लग्नही ठरल्याप्रमाणे खूप धूमधडाक्यात पार पडतं. प्रियाचा नवरा सागर खूप प्रेमळ आणि चांगल्या स्वभावाचा व्यक्ती असतो. लग्नानंतर प्रिया तिच्या सासरी निघून जाते. आता काही दिवसातच सागरला विदेशात नोकरी लागते आणि तो विदेशात निघून जातो. त्याला त्याच्यासोबत प्रियालाही घेऊन जायचं असतं, पण तिचा विजा अजून तयार झालेला नसतो. त्यामुळे सागर सध्या एकटाच विदेशात निघून जातो. पण जेव्हा प्रियाचा विजा तयार होतो व तिला सागरजवळ विदेशात जायचे असते तेव्हा तिला तिकडे जाण्याचा आनंदही असतो, तर दुसरीकडे आई वडील यांच्यापासून इतकं लांब जाण्याचं दुःखही असतं.
ती विचार करते की जेव्हा इथे राहत होती तेव्हा इच्छेनुसार आई-वडिलांना भेटण्यासाठी निघून जायची, पण आता इतक्या लांब गेल्यावर पुन्हा कधी आणि कशी भेट होईल सांगता येत नाही. त्यामुळे ती जाण्याआधी तिच्या आई-वडिलांना भेटण्यासाठी घरी जाते. तेव्हा आई-वडिलांना पाहून ढसाढसा रडते. तेव्हा तिचे वडील तिलाच जवळ घेतात आणि समजवतात की बाळा, तू काळजी का करतेस, तू आरामात जा, सावकाश जा, आमची काळजी घेण्यासाठी इथे तुझा भाऊ आहे, तुझी वहिनी आहे आणि असंही आम्ही अजूनही इतके म्हातारे झालेलो नाहीत की आम्ही स्वतःची काळजीही घेऊ शकणार नाही. प्रियाचे वडील आता तिला खूप समजावतात, तिला दिलासा देतात की तिने आरामात कसलेही टेन्शन न घेता विदेशात जावं, आमची काळजी करू नये, आम्हाला काहीही होणार नाही. आता प्रिया जड अंतःकरणाने आपल्या आई-वडिलांचा निरोप घेते आणि परदेशात निघून जाते. आज प्रिया चक्क दोन वर्षांनी भारतात परतत होती, कारण मध्येच कोरोना लागल्यामुळे इकडे तिकडे जाणे बंधनकारक झाले होते. आज प्रिया खूप आनंदात होती. आज तिचे पाय जमिनीवर टेकत नव्हते. आज पूर्ण दोन वर्षांनी ती तिच्या आई-वडिलांना भेटणार होती. तिच्या मनात उत्साह इतका होता की तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले होते. शिवाय ती कुणालाही न सांगता येत होती, त्यामुळे तिला तिच्या आई-वडिलांच्या चेहऱ्यावर उमटणारे आश्चर्याचे भाव तिला तिच्या डोळ्यात टिपायचे होते. इतक्या लांबचा प्रवास करूनही ती अजिबात थकलेली वाटत नव्हती, कारण तिच्या मनात असलेली उत्सुकता तिला थकू देत नव्हती. लांब प्रवास करून प्रिया जेव्हा मायदेशी परतून घरी पोहोचली तेव्हा तिची आई-वडिलांना पाहण्याची उत्कंठा शिगेला पोहोचली होती. ती घरी पोहोचताच आधी तिच्या आई-वडिलांना शोधू लागते, त्यांना आवाज देते, पण हे काय, घरात तर कोणीच नाही. तेव्हा ती तिच्या भावाला आणि वहिनीलाही आवाज देते, पण तेही घरात नसतात. तिला घरात कोणीही दिसत नाही तेव्हा ती घरातील नोकर रामूला विचारते, अरे रामू, घरातील सगळी लोकं कुठे गेलीत? घरात कोणीच दिसत नाहीये. आई बाबा कुठे आहेत? आणि भाऊ आणि वहिनी घरात नाहीत. सगळी लोकं कुठे बाहेर गेली आहेत का? तेव्हा रामूने सांगितले की हो ताईसाहेब, आई बाबा काही दिवसांसाठी बाहेर कुठेतरी फिरायला गेले आहेत आणि दादा आणि वहिनीसाहेब बाबांसाठी पूजा करण्यासाठी देवळात गेले आहेत. आज बाबांचा वाढदिवस आहे ना, म्हणून. हे ऐकल्यावर प्रिया तिच्या नवऱ्याला म्हणजेच सागरला सांगते की सागर, आपण देखील देवळात जाऊन बाबांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करूया.
सागर देखील देवळात जाण्यासाठी होकार देतो. सागर आणि प्रिया दोघेही देवळात पोहोचतात, पण तिचा भाऊ आणि वहिनी तिथे देवळात सुद्धा तिला कुठे दिसत नाहीत. मग ती विचार करते की कदाचित भाऊ आणि वहिनी दुसऱ्या देवळात गेले असणार. आता प्रियाच्या मनात विचार येतो की वडिलांची खूप इच्छा होती की त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथालयात जाऊन काही कपडे किंवा आवश्यक सामग्री वाटावी. प्रिया तिच्या वडिलांची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी तिचा नवरा सागर याला सांगते. सागर देखील या गोष्टीसाठी तयार होतो. ते तिथून बाजारात जाऊन काही भेटवस्तू आणि कपडे विकत घेऊन अनाथ आश्रमात येतात आणि तिथे असलेल्या वृद्धांना भेटवस्तू, कपडे आणि खाण्यापिण्याच्या वस्तू वाटतात आणि ती लोकं प्रियाच्या वडिलांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि खूप आशीर्वादही देतात. प्रिया आज खूप आनंदात होती, कारण आज तिच्या वडिलांचा वाढदिवस तिने त्यांच्या इच्छेनुसार अनोख्या पद्धतीने साजरा केला होता. आणि दुःख या गोष्टीचं होतं की जर आज तिचे वडील स्वतः इथे तिच्यासोबत उपस्थित राहून त्यांच्या हाताने अनाथ आश्रमात या सर्व गोष्टी वाटल्या असत्या तर त्यांना आणि प्रियाला आणखीन जास्त आनंद झाला असता. ही सर्व कामे पूर्ण करून प्रिया तिच्या घरी परत यायला निघते तेव्हा तिला वृद्धाश्रमाच्या काही अंतरावर तिचे आई वडील दोघेही रस्त्याच्या कडेला बसलेले असल्याचा भास होतो. प्रिया पटकन तिच्या नवऱ्याला सांगते की सागर, जरा गाडी मागे घ्या, तर मला तिथे माझे आई वडील असल्याचा भास झाला आहे. सागर पुन्हा गाडी मागे घेतो. प्रिया गाडीच्या खाली उतरून पाहते तर खरोखरच तिथे तिचे आई वडील रस्त्याच्या कडेला फाटलेल्या कपड्यांमध्ये खूप वाईट अवस्थेत बसलेले आहेत. हे पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती त्यांना पाहता क्षणी धावत पळत जाऊन त्यांना मिठी मारते आणि ढसाढसा रडू लागते. तिने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की दोन वर्षानंतर तिची तिच्या आईवडिलांसोबत अशीही भेट होईल. प्रिया तिच्या आईवडिलांना विचारते की आई बाबा, तुम्ही इथे आणि अशा अवस्थेत काय झालं? तुम्ही घर सोडून इथे काय करत आहात? मला काहीच कळत नाहीये. प्रिया तिच्या वडिलांना पाहून जोरजोरात रडू लागते. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असताना तर दुसरीकडे तिचे आई वडील आपल्या मुलीला आपल्यासमोर पाहून भावनेने मिठी मारून खूप रडतात. प्रिया तिच्या आईला विचारते की आई, हे कसं झालं मला सांग. तेव्हा तिची आई तिचे अश्रू पुसत सांगते की काय सांगू प्रिया, तुझं लग्न झाल्यानंतर तुझे वडीलही रिटायर झाले. आम्हाला आता असं वाटत होतं की आता रिटायरनंतर सुखाचे दिवस येतील, पण आम्ही घरी बसल्यानंतर तुझी वहिनी आम्हाला सारखे कामावरून टोमणे मारू लागली, आम्हाला खूप बरे वाईट बोलू लागली आणि त्यात तुझा भाऊसुद्धा तिची बाजू घेऊन उलट आम्हालाच उलटसुलट बोलू लागला. आम्ही त्यांच्यावर ओझे झालो होतो, तोही आम्हाला ओझे समजू लागला.
तुझी वहिनी हळूहळू आता आम्हाला घरातील शिळं अन्न देऊ लागली. जर समजा आम्ही लपून छपून ताजं अन्नही घेतलं तर ती तो जेवणाचं ताट आमच्या हातून हिसकावून घ्यायची. इतक्या थंडीत शिळे अन्न खाऊन तुझ्या वडिलांची तब्येत खूप खराब होऊ लागली. जेव्हा मी तुझ्या भावाकडे त्यांच्या उपचारासाठी पैसे मागितले तर त्याने स्पष्ट नकार दिला आणि म्हणाला की आधीच मी पूर्ण कर्जात बुडालेलो आहे आणि तुम्हाला पैसे हवेत. आता या म्हातारपणात छोटे मोठे आजार होतच असतात, मग प्रत्येक वेळेस डॉक्टरांकडे जाऊन पैसे उडवायचे का? असेच ठीक व्हा आणि माझ्याकडे तुमच्यासाठी फालतू खर्च करण्यासाठी पैसे नाहीत. जा इथून, मला त्रास देऊ नका. तो रागातच बोलून निघून गेला. पण मला पैसे नाही. तुझ्या वडिलांनी जेमतेम स्वतःला सांभाळले. काही दिवस गेल्यानंतर तुझ्या वडिलांना कोरोनाची लागण झाली. तुझ्या भावाला जेव्हा हे कळले तेव्हा त्याने कसलाही विचार न करता आम्हाला घराबाहेर काढले. आम्हाला काहीच सुचत नव्हते की आता या आजारपणात आम्ही कुठे जाणार. मी माझ्याकडे असलेले सोन्याचे मंगळसूत्र विकून तुझ्या वडिलांचा उपचार केला. काही दिवस आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो. तुझ्या वडिलांच्या तब्येतीत आता सुधारणा होऊ लागली होती. पण या आजारपणामुळे आम्ही दोघेही खूप अशक्त झालो होतो. आता आमच्याकडे पैसेही नव्हते आणि घरही नव्हतं. आम्ही बऱ्याच ठिकाणी काम शोधण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला कुणीही काम दिलं नाही. शेवटी थकून भागून आम्ही एका मंदिराच्या बाहेर येऊन बसलो. तेव्हा काही लोकांनी तिथे आम्हाला भिकारी समजून जेवण दिले, तर काही लोकांनी पैसे देण्यास सुरुवात केली. भीक घेण्यास आम्हालाही लाज वाटत होती की एक मुलगा, सून, घरदार सगळं काही असूनही आज भिकारी म्हणून लोकांनी आम्हाला भीक दिली. पण पोटातील भूक आणि म्हातारपणातील आजार आम्हाला भीक मागण्यास मजबूर करत होते. आणि तेव्हापासून आम्ही दोघेही असेच भीक मागून आमचे दिवस घालवत आहोत. एवढं बोलून प्रियाचे आई वडील ढसाढसा रडू लागले. प्रिया तिच्या आई वडिलांचे अश्रू पुसत त्यांना सांगते की आई बाबा, तुम्ही दोघेही आधी घरी चला. ते घर तुमचं आहे, त्या घरावर तुमचा अधिकार आहे, तिथे तुमच्या सर्व आठवणी आहेत. तुम्ही तुमच्या मेहनतीने, तुमच्या आत्तापर्यंतच्या जमापुंजीने खर्च करून ते घर उभं केलं आहे. तुमची जागा इथे नाही, तर तुमची जागा तुमच्या त्या घरात आहे. मी पण पाहतेच की तुम्हाला त्या घरातून कोण बाहेर काढतं ते. आता तुमची मुलगी आली आहे, तर तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. असं बोलून प्रिया तिच्या घरी असलेल्या त्यांचा नोकर रामूला फोन लावते आणि सांगते की रामू, घराची पूर्ण स्वच्छता करून घर सजवून ठेव, मी माझ्या आईवडिलांना घेऊन घरी येत आहे.
प्रिया तिच्या आई-वडिलांना घेऊन घरी पोहोचते आणि आपल्या वडिलांचा वाढदिवस खूप छान प्रकारे साजरा करते. तर प्रियाचा नवरा हॉटेलमधून प्रियाच्या आई-वडिलांच्या आवडीचे जेवण मागवतो. आज इतक्या दिवसांनी त्यांना त्यांच्या आवडीचे शिवाय गरमागरम जेवण मिळते तेव्हा खाता खाता त्यांच्या डोळ्यात पाणी येते आणि ते आपल्या मुलीचे आणि जावयाचे आपल्याप्रती असलेले प्रेम पाहून भारावून जातात आणि त्यांना मिठी मारून पुन्हा रडू लागतात. पण अजूनही प्रियाचा भाऊ आणि वहिनी घरी आलेले नसतात. संध्याकाळची रात्र होते तेव्हा कुठे दोघेही घरी पोहोचतात. पण घरी पोहोचताच आई वडिलांना घरी आलेलं पाहून दोघेही त्यांच्यावर भडकतात. तुमची हिंमत कशी झाली माझ्या घरात पाय ठेवण्याची? तेव्हा प्रिया त्यांच्यासमोर येऊन उभी राहते आणि म्हणते की यांना मी इथे घेऊन आली आहे. तेव्हा प्रियाचा भाऊ म्हणतो की आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून बाहेर निघा. तेव्हा प्रिया रागातच म्हणते की मी पण पाहतेच की माझ्या आईवडिलांना कोण घराबाहेर काढतं. हे माझ्या आईवडिलांचे घर आहे, तुझं नाही. हे घर माझ्या आईवडिलांनी त्यांच्या कष्टाच्या पैशांनी बांधले आहे आणि तुला माहीत नसेल तर मी सांगते, हे घर आजही माझ्या आईवडिलांच्या नावावर आहे. तुझा या घराशी काही संबंध नाही. आणि आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुला आजच आईवडिलांच्या संपत्तीमधून बेदखल केलं आहे. इतकं बोलताच प्रियाची वहिनी मध्येच बोलते की तुम्ही लोक आत्ताच्या आत्ता आमच्या घरातून बाहेर निघा, नाहीतर पुन्हा या घरातून हाकलवून देईल, जसे याआधी तुम्हाला घराबाहेर हाकलले होते. आता मात्र प्रियाच्या सहनशक्तीचा अंत होतो आणि ती तिच्या वहिनीच्या जोरदार कानाखाली आवाज काढते. गालावर थप्पड पडताच प्रियाची वहिनी खाली जमिनीवर पडते. प्रिया आता त्या दोघांना ठणकावून सांगते की आत्ताच्या आत्ता तुम्ही तुमचे सामान बांधा आणि या घरातून चालते व्हा, नाहीतर आता मी स्वतः तुम्हाला धक्के मारून घराबाहेर काढीन. या घरावर आणि या घरात राहणाऱ्या लोकांवर आता तुमचा कोणताही अधिकार नाही. तिच्यात प्रियाचे वडील म्हणतात की बेटा, आता मी सुद्धा तुला हेच सांगत आहे की तू आता माझ्या या घरात राहायचं नाही आणि मी तुला माझ्या या संपत्तीमधून बेदखल केलं आहे. वडिलांच्या तोंडून हे शब्द ऐकून प्रियाचा भाऊ त्याच्या वडिलांच्या पायावर येऊन पडतो आणि त्यांची माफी मागू लागतो. तो म्हणतो की बाबा प्लीज मला घरातून बाहेर काढू नका, मी तुमचा मुलगा आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, प्लीज मला माफ करा. पण आता त्याचे वडील त्याला माफ करत नाहीत, कारण त्यांनी जो व्यवहार त्यांच्यासोबत केला होता ते तो अपमान कधीही विसरू शकत नव्हते. ते म्हणतात की आजपासून माझा कोणताही मुलगा नाही, माझी फक्त प्रिया ही एकच मुलगी आहे.
त्यानंतर प्रिया तिच्या नवऱ्याला सांगून तिच्या भावाला आणि वहिनीला दोघांनाही घराबाहेर काढते. त्यांना त्यांची ऐपत काय आहे हे दाखवून देते. अशा रीतीने प्रियाच्या भावाला आणि वहिनीला त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली. ते म्हणतात ना की जसं पेराल तसंच मिळेल. आता प्रिया काही दिवस तिच्या आईवडिलांसोबत त्यांच्या घरी राहते. जेव्हा प्रिया विदेशात जाण्यासाठी निघते तेव्हा तिच्या आईवडिलांना ती तिच्यासोबत येण्यास सांगते. पण तिचे वडील म्हणतात की बेटा, हे घर माझं आहे. मी हे घर एक एक पाई जमा करून बनवले आहे. त्यामुळे मी माझं हे घर सोडून कुठेही जाणार नाही. प्रिया तिच्या वडिलांच्या जिद्दीपुढे काहीच बोलू शकत नाही आणि ती जड अंतःकरणाने तिच्या घरी विदेशात निघून जाते आणि तिथे राहून ती आता रोजच त्यांची विचारणा करू लागली. मित्रांनो, ज्या मुलाने त्यांच्या म्हाताऱ्या आईवडिलांचा अपमान करून त्यांना घराबाहेर काढले, त्यांना वारंवार अपमानित केले, त्यांना देवाने त्यांच्या कर्माची योग्य शिक्षा दिली. त्या मुलाने कोरोनाच्या भीतीने आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना त्यांच्याच घरातून बाहेर काढले. आता मला तुम्हीच सांगा, म्हाताऱ्या आईवडिलांना त्यांच्या आजारपणात त्यांच्यावर उपचार करणार की त्यांना भीतीपोटी घराबाहेर काढणार? म्हणून कुणीतरी म्हटलं आहे की जसे करणार तसेच भोगणार आणि तेही याच जन्मात. कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.